शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
पिंप्री खोद्री येथील महिलेचा विहिरीत बुडून मृत्यू. पाय घसरून विहिरीत पडली महिला, पोलिसांनी मृतदेह काढला बाहेर. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपरी येथील सुशीला दिलीप भोजने या महिलेचा सहा जुलै रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान शेतातील विहिरीवर पाय घसरून मृत्यू झाल्याने गावात शोककळा पसरली आहे. सदर महिला गावातील काही महिला मजूर घेऊन शेतात निंदन करण्याकरता गेली होती. शेतातील काम आटोपल्यानंतर महिला व मजूर घरी परतले. त्यानंतर शेतात सासू व सून या दोघीच होत्या. दुपारी दोनच्या दरम्यान सुशीला ह्या विहिरीवर पाणी आणण्याकरता गेल्या असता त्यांचा पाय घसरून विहिरीत तोल गेला. विहिरीमध्ये मोठा आवाज आल्याने त्यांच्या सासूने विहिरीकडे धाव घेतली. त्यावेळी त्यांना सून विहिरीत पडल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा करून परिसरातील शेतकऱ्यांना मदतीसाठी बोलावले. दरम्यान या घटनेची माहिती जळगाव पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस उपनिरीक्षक आवारे मॅडम व इतर पोलीस कर्मचारी घटनास्थळावर दाखल होऊन मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव पोलीस करीत आहेत.